जगाच्या पाठीवर किंवा भारतामध्ये मराठी माणूस मागं असण्याचं एकच कारण आहे, ते म्हणजे मराठी माणूसच मराठी माणसाला सपोर्ट करत नाही. खरंच तुम्हाला मराठी भाषेचा, महाराष्ट्राचा अभिमान असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जगाच्या पाठीवर अशी एक शाळा आहे की ज्या शाळेमध्ये एखादं पोरगं आल्यावरती पंधरा दिवसात ते पेपर वाचू लागतं, पाच मिनिटांमध्ये त्या शाळेची स्वच्छता होते. या शाळेमध्ये रेग्युलर विषयांबरोबरच रोबोटिक्स आणि फॉरेन लँग्वेजेस शिकवले जातात, जेणेकरून मुलांना त्याचा भविष्यामध्ये उपयोग होईल. एवढंच नाही तर या शाळेमध्ये थोडंफार व्यावसायिक शिक्षण सुद्धा मुलांना दिलं जातं. तसंच या शाळेमध्ये खास मंत्रिमंडळ सुद्धा आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला इथं खास टॅब दिला जातो, जेणेकरून त्याला चांगल्या पद्धतीनं शिकता येईल. तसं जपानमध्ये बऱ्याच कंपन्यांमध्ये लंच टाइम मध्ये तुम्ही झोपू शकता, अगदी त्याचप्रमाणे या शाळेमध्ये सुद्धा तुमचं जेवण झाल्यानंतर तुम्हाला विश्रांती घ्यायला खास वेळ दिला जातो. हे कुठलं इंटरनॅशनल स्कूल नाही आहे, तर आपल्या महाराष्ट्राच्या मातीतील ही एक सरकारी शाळा आहे. टी फोर एज्युकेशन ही एक इंग्लंडची संस्था आहे ज्यांनी world best school competition organise केलं होतं आणि यामध्ये जगभरातील प्रगत देशांमधील आणि खाजगी क्षेत्रांमधील लाखो शाळांनी याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं होतं. त्या शाळेच्या अंतिम बेस्ट दहा शाळांचा रिझल्ट आताच डिक्लेअर झालेला आहे. या टॉप टेन शाळांच्या यादीमध्ये भारतातील केवळ एकमेव शाळेची निवड झालेली आहे आणि त्याही पेक्षा आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही एक सरकारी शाळा आहे आणि ती आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आणि या शाळेचं नाव आहे जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर, जिल्हा पुणे. शाळेमध्ये कमी विद्यार्थी असल्यामुळं दोन हजार एकवीस साली ही सरकारी शाळा बंद होणार होती. बट या शाळेचा बंद होणाऱ्या शाळेपासून ते अगदी जगातल्या टॉप टेन स्कूलमध्ये निवड येण्यापर्यंतच जो काही या शाळेचा कायापालट केलेला आहे तो वारे गुरुजींनी केलेला आहे. आणि आता या दहा शाळांमध्ये जगभरातील एकच बेस्ट स्कूल निवडलं जाणार आहे आणि ही जी निवड प्रक्रिया आहे ती आहे आता व्होटिंगमुळं. त्यामुळे जपानमधून जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि भारतामधून जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर फक्त तुम्हाला तुमचे दोन मिनिटं द्यायची आहेत आणि तुम्हाला फक्त व्होटिंग करायचं आहे. मी लिंक वरती बायोमध्ये मेन्शन करेन, त्या लिंकमध्ये क्लिक करा, त्याच्यानंतर तुम्हाला व्होटिंग वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक मेल येईल, त्या मेलवरती जाऊन तुम्हाला व्होटिंग कन्फर्म करायचं आहे. पण त्याच तुमच्या दोन मिनिटांमुळं भारतातील शाळेला आपण जगातील एक सर्वोत्तम शाळा बनवू शकतो आणि भारतच एक विश्वगुरु आहे हे आपण पुन्हा एकदा सिद्ध करू शकतो. त्यामुळं माझी तुम्हा सगळ्यांना एक नम्र विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, त्याचबरोबर वारे गुरुजींना बेस्ट विशेस द्या कमेंटमधून, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचेल. माझं स्वतः प्रत्यक्षात त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. अतिशय डाऊन टू अर्थ व्यक्ती आहेत ते, त्यामुळं जास्तीत जास्त त्यांना सपोर्ट करा. ते थोडेसे डोंगर दऱ्यातील असल्यामुळं त्यांचा जास्त लोकांशी संपर्क नाही आहे. आणि आता आपली वेळ आलेली आहे वारे गुरुजींना दाखवायची की सोशल मीडियाची काय पॉवर आहे आणि त्यांना भारतातूनच नाही भारताबाहेर सुद्धा, अगदी जपान, जर्मनी, अमेरिका, जिथनं जिथनं तुम्ही व्हिडिओ बघत आहात त्या सर्व देशांमधून सुद्धा आपलं प्रेम आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया आणि त्यांना बेस्ट विशेस देऊया. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.